अरे गाव अर्ध्या रात्री झोपलो तेव्हा अर्जुनला
रस प्यायला ये म्हणलं माय.
आम्ही निघालो गावाकड. ही आमची गावातली बघा शाळा आणि आम्ही जातोय. हे काय करतोय, हे टाकतोय पेट्रोल गाडीत. गावातून पेट्रोल टाकलं आणि आम्ही निघालो गावामध्ये. गावामध्ये काय करमत नव्हतं, काय नव्हतं. हेला बोललो की चला जाऊ शेतामध्ये. आम्ही घेतलं दुकानला, घेतला चिवडा. अर्जुनला थोडी दम निघाला नाही की अर्जुन लगेच मँगो घेतली आणि चालू केली. येजू बसला गाडी, अर्जुन त्याच्या मागं, मी त्याच्या मागं आणि गाडी आम्ही घेऊन निघालो थेट शेताकडे. आला अर्जुनचा आखाडा, इथं लावतो आम्ही गाडी, जातो आखाड्यावरती. गेलो बघा आखाड्याकड, तर आम्हाला दिसलं बघा एक कुत्र्याचं पिलू अर्जुननं आणलेलं इकत. त्याच्यासाठी लय सोय. ते नाही बरं हे माझ्यातलं, हे कुत्र्याचं नाव आहे जिमी. जिमी बोललं की लय ती लाड करते अर्जुन. तर गाडी फिरून फिरून आम्ही बोर झालो, म्हणलं इथं तरी जरा बस. आम्ही आलो अर्जुनच्या आखाड्यावर. अर्जुन लावला आम्हाला काम. हे बघा, अर्जुन मराठी वाचता येत नाही आणि इंग्लिशचा पेपर हातात घेऊन बसलाय. काय सांगावं आता. त्याच्यावर आम्ही टाकला चिवडा. पुन्हा बोलला चिवडा खायला. आम्ही खाल्ला चिवडा, पण आम्हाला पाणी पिण्यासाठी आम्हाला काहीच नव्हतं इथं. तर आम्ही निघालो खाली. तर हे बघा, हे आपला भुईमुग आहे. हे खाली युनवापाचा आखाडा आहे. इथं अर्जुन भाऊ, अर्जुन कसा गाडी उचलायला एकाच टायरावर. ती वाट बघायले. अहो करा ना, फॉलो करा ना.